नमस्कार मंडळी, नवीन विषयामध्ये स्वागत. सध्या विद्यार्थ्यांची 10वी झाली, 12वी झाली, अनेक विद्यार्थ्यांचा आता प्रवेश सुरू झालेले आहेत. आजचा जो विषय आहे तो अगदी 10वी आणि 12वी झालेल्या विद्यार्थ्यांसाठीच आपण हा नवीन विषय घेऊन आलेला आहे. तुम्हाला आता अनेक जणांना टेन्शन आलं असेल की ऍडमिशन कुठं घ्यायचं, काय करायचं. अनेक मुलं जे आहेत ती 10वी झाल्यानंतर ITI कडे जातात, काही मुलं आर्ट शाखेत देखील जातात आणि ITI ला ऍडमिशन घेत असताना तुम्हाला अनेक अडचणी येत आहेत, प्रवेश मिळत नाहीत, अशा अनेक समस्या झाल्या असतील किंवा तुम्हाला काही करिअर बद्दल अडचणी असतील. याच सगळ्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दहिवडी पासून अगदी जवळ असलेल्या शिंगणापूर रोड पावकता इथे आहे आणि Maan Technical Institute ही नवीन संस्था आहे भारत सरकारची, जी UGC केंद्र सरकारची जी मान्यता प्राप्त संस्था आहे. त्या संस्थेचे काही सर आपल्या सोबत आहेत, त्यांना आपण विचारणार आहोत की आता प्रवेश कशा पद्धतीने ITI सुरू आहेत किंवा कसं ऍडमिशन घ्यायचं आणि त्यांच्याकडे विशेष म्हणजे जे विद्यार्थी ऍडमिशन घेणार आहेत त्यांना स्कॉलरशिप मिळणार आहे, त्यामुळं तुमच्या विद्यार्थ्यांच्या फीचं टेन्शन देखील कमी होणार आहे. सरांसोबत आपण चर्चा करणार आहोत. सर, प्रथम नमस्कार.
नमस्कार.
काय सांगचाल, आता जी मुलं 12वी 10वी झालेत, तुमच्याकडे प्रवेश सुरू झालेत ITI?
सुरू झालेले आहेत. ITI मध्ये आपल्याकडे योगायोगाने माण तालुक्यामध्ये एक नवीन सुरू झालेला आहे की आपल्याला केंद्र सरकारमार्फत UGC under असणारी युनिव्हर्सिटी युनिरको म्हणजेच University Research Corporation of India या युनिव्हर्सिटी मार्फत आपल्याला मान विद्याप्रसारक मंडळ या संस्थेला विविध कोर्सेस, विविध अभ्यासक्रमाची legally distance education and e learning या पॅटर्न खाली मंजुरी आणि मान्यता मिळालेली आहे. त्या मान्यतेनुसार आपण या ठिकाणी बरेच मागच्या वर्षीपासून ऍडमिशनला सुरुवात केलेली आहे. आणि या वर्षी आपण अभ्यासक्रमामध्ये या ठिकाणी लिगली अभ्यास वर्ग विथ या ठिकाणी त्यांना एक सेमिनार देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहोत. त्यासाठी आपल्याकडे ITI मध्ये इलेक्ट्रिशियनसाठी जवळजवळ पूर्ण बॅच संपलेली आहे आज रोजी. आपण दुसऱ्या बॅचसाठी मान्यता मागितलेली आहे, ती आपल्याला उद्यापर्यंत मिळेल आणि दुसऱ्या बॅचसाठी आपण इलेक्ट्रिशियनसाठी या ट्रेडला आपण सुरुवात करत आहोत. 1 ऑगस्ट पासून त्या वर्गाचं या ठिकाणी अभ्यासक्रम वर्ग सुरू होणार आहे. आता इतर जे ट्रेड आहेत त्या बऱ्याच ट्रेडला पण आपल्याला ऍडमिशनची प्रक्रिया जवळजवळ निम्म्यापर्यंत आलेली आहे. त्याच्यामध्ये सिव्हिल कन्स्ट्रक्शन आहे, Mechanical अशा विविध कोर्सेस या ठिकाणी आपण सुरुवात झालेली आहे. तेव्हा आमची अशी सर्व मान तालुका व खटाव तालुक्यातील सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना विनंती आहे की या सर्व गोष्टीचा लाभ घ्यावा. आणि विशेष म्हणजे याचबरोबर एक दुसरी एक योजना सुरू झालेली आहे की आपल्या याच कोर्सेसमध्ये ऍडमिशन घेणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला स्कॉलरशिप मिळणार आहे. त्यामध्ये जाती आणि कास्ट सर्टिफिकेटची कसलीही अट नाहीये. या ठिकाणी आपल्याला ओपनचे विद्यार्थी असतील, ओबीसी कुठल्याही कास्टचे असतील तर त्यांना कास्ट सर्टिफिकेटची काही आवश्यकता नसताना सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी फक्त आणि फक्त त्यांच्या आधार कार्ड व त्यांच्या बँक अकाउंटच्या द्वारे त्यांना स्कॉलरशिप मिळणार आहे. आणि आपल्या कॉलेजची फी असणार आहे फक्त 20,000, मात्र स्कॉलरशिप त्यांना मिळणार आहे 30,000. त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा असं मी शाळेच्या वतीनं सर्वांना विनंती करतो.
ओके. दुसरं की जे विद्यार्थी आहेत त्यांना प्लेसमेंट किंवा बाकीच्या भविष्यात
हा, त्याचबरोबर कोर्स पूर्ण झाल्यानंतर आपल्याकडे जवळजवळ 12 कंपन्यांचं ऑलरेडी टायअप झालेलं आहे की त्यांनी सांगितले की सर, तुमच्याकडे कोर्स पूर्ण झाल्यानंतर आम्ही कॅम्पस इंटरव्ह्यूला या ठिकाणी येणार आहोत, असं त्यांनी आपल्याला लिगली सांगितलेलं आहे.
टाईप आहे.
त्यांचं विनंती पत्र आपल्याला आलेलं आहे आणि त्याद्वारे आपण कोर्स पूर्ण झाला की त्यांना कॅम्पस इंटरव्ह्यू देणार आहोत. त्याचबरोबर त्यांना 6 महिन्यासाठी ट्रेनिंग सुद्धा त्या कंपनीमध्ये त्यांना देण्याबाबतीमध्ये सोय करण्यात आलेली आहे.
दुसरं असं की जे विद्यार्थी आहेत किंवा पालक आहेत तुमच्याकडे ज्यांना ऍडमिशन घ्यायचंय त्याच्यासाठी तुमचे काय कॉन्टॅक्ट नंबर आहेत किंवा संस्था कुठे आहे किंवा एक मिनिट, किती दिवसाची अजून मुदत आहे किंवा कसं विजिट कसे करायचे एकंदरीत सगळ्या गोष्टी?
हा, त्यासाठी या ठिकाणी आता जुलै एंडिंग पर्यंत ऍडमिशन हे चालू राहणार आहे. आणि आपलं जे कॉलेज आहे ते दहिवडीमध्ये शिंगणापूर रोडला कलिंगड चौकातून थोड्याच अंतरावर आहे. पावतक्याचं मंदिर आहे त्याच्या अलीकडेच आहे आणि खताळ वस्तीच्या म्हणजे जवळ, म्हणजे लागूनच आहे. त्यामुळे भलं मोठं पॉलिटेक्निक कॉलेज पूर्वी जे होतं त्याच ठिकाणी त्याच इमारतीत पॉलिटेक्निकचं सर्व साहित्य आपल्याला ऑलरेडी असल्यामुळे ITIच्या विद्यार्थ्यांना त्याचा लाभ मिळणार आहे.
बरोबर. मग तुमची थोडक्यात कॉन्टॅक्ट नंबर, हेल्पलाईन नंबर वगैरे कसं काय असलं तरी सांगा
आता या शाळेसाठी समजा कुणाला ऍडमिशनसाठी आवश्यकता वाटलीच तर कॉन्टॅक्ट करावेत.
किंवा कॉल करून यायचं.
मोबाईल नंबर 2 आहेत, 8657286786 आणि व्हॉट्सअपचा दुसरा नंबर आहे 9423803286.
ओके. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या ज्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांनी या नंबरवर संपर्क साधणं गरजेचं आहे आणि तुम्ही एकदा या संस्थेत विजिट द्या, प्रॅक्टिकली सरांसोबत चर्चा करणं गरजेचं आहे. ज्यांना ITI किंवा ITI मध्ये सरांसोबत पुन्हा एक प्रश्न आहे, ITI मध्ये किती ट्रेड आहेत त्याच्याशी चर्चा झाली नाही आणि क्रॅश कोर्स तुम्ही जे केले त्याचे पण फायदे सांगा.
ITI मध्ये आता या कोर्स नंतर प्रत्येक विद्यार्थ्याला गव्हर्नमेंटमध्ये नोकरी मिळाली तर या सर्टिफिकेटचा लिगली उपयोग होणार आहे. कोणी चुकीचं म्हणजे या सर्टिफिकेटवर प्रत्येक विद्यार्थ्याला गव्हर्नमेंटमध्ये नोकरी मिळू शकते. प्लस विविध कंपन्या आहेत, त्या कंपन्यामध्ये सुद्धा हे सर्टिफिकेट चालणार आहे. त्याचबरोबर एखादी स्वतःची जर का लायसन काढायचं असेल, एखादं समजा सिव्हिल कन्स्ट्रक्शनचा कोर्स झाला आणि सिव्हिलचं एखादं लायसन घ्यायचं असेल तरी सुद्धा याचा उपयोग होऊ शकतो. त्याचबरोबर इलेक्ट्रिकल संदर्भामध्ये सुद्धा इलेक्ट्रिकलचा कोर्स केला आपल्याकडे तर त्या सर्टिफिकेटवरती त्या विद्यार्थ्याला स्वतःचं लायसन मिळेल, गव्हर्नमेंटमध्ये नोकरी मिळेल, खाजगी कंपनीत कुठेही काम करता येईल आणि प्लस स्वतःचा बिझनेस सुद्धा चालू करता येईल. असे हे विविध ITI कोर्सेसमध्ये विविध कोर्सेस आहेत.
मित्रांनो, आपण नक्कीच या संस्थेचे संपर्क साधा आणि ज्यांना ह्या क्षेत्रात करिअर करायचं आहे त्यांनी नक्कीच इथं प्रवेश घ्या. धन्यवाद.